नाही मनसेच्या कृतीबद्दल त्यांना राग असेल तर तो राग व्यक्त करण्याची ही भाषा नव्हे महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर राहिला आहे विश्वगौरव देशगौरव नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा जेव्हा या देशाला फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा संकल्प सोडला तेव्हा अठ्ठावीस राज्य आठ केंद्रशासित प्रदेशापैकी एक मात्र महाराष्ट्र आहे ज्याला एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीची जबाबदारी दिली याचा अर्थ काय मागच्या वर्षी टोटल जीएसटी मध्ये तेरा लाख पासष्ट हजार कोटी जमा झाले दोन लक्ष सत्तर हजार कोटी आमचेच आहे आणि म्हणून आता सभागृहात राज्याचे लोकप्रिय सांस्कृतिक मंत्री सन्माननीय आशिष शेगारांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली की महाराष्ट्राबद्दल असं अवमानजनक शब्द वापरण्याची कोणागाही अधिकार नाही कोणागाही वापरता येणार नाही तो कोणत्याही पक्षाचा असो आणि कितीही मोठा असो हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे दिल्लीचेही तक्त राखतो महाराष्ट्र माझा हा आमचा भाव आहे आजही देशाच्या जीडीपी मध्ये आम्ही पंधरा टक्के कॉन्ट्रीब्युशन देतो उद्योगामध्ये वीस टक्के कॉन्ट्रीब्युशन देतो आणि म्हणून महाराष्ट्राचा तुमच्या रागासाठी तुम्हाला एखाद्या राजकीय पक्षावर राग आहे म्हणून अशा शब्द रचना करता येणार नाही भाजप हा मूळ भाजप पक्ष राहिलेला नाही अडवाणी वाजपेयीचा भाजप राहिलेला नाही त्यामध्ये बाहेरचे लोक असं उद्धव ठाकरेंनी हे आरोप केलेले मग आहेच ना, ना शेवटी पक्षाचं नेतृत्व बदलतं प्रगत होतं विकास होतं तर पक्ष थोडासा मोठा होतो गंगोत्रीपाशी गंगेची धार छोटी आहे गंगासागरमध्ये मोठी होते पक्ष जसा जसा विस्तारित जाईल तसा तसा विस्तारानंतर निश्चितपणे सबका साथ सबका विकास सबका विश्वास या पद्धतीने अनेकांना घेतलं जातं यावर मला वाटतं आक्षेप असण्याचं काही कारण राहुल म्हणून फडणवीसांनी आमच्यावर अन्याय केलाय तर निधी वाटपावरनं प्रचंड नाराजी आहे पालकमंत्री पदावर देखील नाराजी आहे महेंद्र चोडवेनी स्पष्टपणे नाव घेऊन म्हणलेलं आहे की या सरकारमध्ये आमच्यावर अन्याय झाला फडणवीसांनी आमच्यावर अन्याय केला असं आहे युती महायुती महाविकास आघाडी किंवा संयुक्त सरकारमध्ये आपापलं मत व्यक्तिगत रीतीने न मांडता सार्वजनिक रीतीने जेव्हा मांडलं जातं तेव्हा आपल्याला असं वाटतं आता महाविकास आघाडीचं सा सरकार असताना शिवसेनेचे आमदार तेव्हाचे मान्य उद्धव साहेबांच्या शिवसेनेचे तेव्हाचे आमदार हे राष्ट्रवादी पक्षावर आक्षेप घ्यायचे किंवा जेव्हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं चौदा ते एकोणीस सरकार होतं तेव्हाही शिवसेना म्हणजे उद्धव साहेबांच्या सोबतचे सहकारी खिशात म्हणजे तो गुप्त होता पण राजीनामा घेऊन फिरायचेच ना तर असं असतं तुम्हालाही माहीत आहे सन्मान्य शरद पवार साहेब यांनी तात्कालिक मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत त्यांच्या हातागा लखवा मारला आहे का असा प्रश्न उपस्थित केला होता जेव्हा संयुक्त सरकार असतं तेव्हा असे प्रश्न होतात आणि मी तर म्हणतो संयुक्तच नव्हे एका पक्षाचं सरकार असताना सुद्धा असे प्रश्न निर्माण होतात याला फार गंभीरतेने घेण्याची आवश्यकता नाही स्थानिक भाषेला प्राधान्य मिळावं अशी भूमिका घेतलेली आहे मराठीचा आग्रह हो संघ करताना आपली भाजपची भूमिका या विरोधात नाही भाजपची भूमिका मराठीच्या विरोधात कधीच नाही हो असा गैरसमज अफवा दंतकथा असा नरेटिव्ह कोण पसरवतो बघा समजत नाही निर्णय हिंदी भाषेच्या संदर्भात गावता मराठी भाषेच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की मराठी भाषा जब तक सूरज चांद रहेगा नवे सूरज चांद भी अगर समाप्त होगी तो भी मराठी रहनी चाहिए मला वाटतं या की याबद्दल आक्षेप असण्याचं कारण नाही संघाची भूमिका की भारतीय जनता पार्टीची भूमिका नव्हे महाराष्ट्राच्या आमच्या सर्वांचीच भूमिका ही मराठीच्या संदर्भामध्ये मराठी भाषा ही विकसित झाली पाहिजे मराठी भाषा ही विज्ञानाची भाषा व्हावी मराठी भाषा ही राज्यभाषा तर आहेच पण न्याय व्यवस्थेची ही भाषा व्हावी ही ज्ञान भाषा व्हावी या दृष्टीने सर्वच जण आपापल्या परी प्रयत्न करताय नाही शेवटी प्रत्येक भाषा त्या त्या राज्याची जी मातृभाषा आहे ती महत्वाचीच आहे आणि म्हणूनच एखादी नोट घ्या त्या नोटेवर सुद्धा अनेक भाषा छापल्या जातात आपण त्या भाषेचा दर्जा आपण लोकसभेत सुद्धा एखाद्या खासदारांनी आपल्या राज्याच्या भाषेमध्ये प्रश्न विचारण्याची अनुमती दिली आणि त्यासाठी त्या, त्या भाषांतर करणाऱ्यांच्या व्यवस्था आपण तिथे के केल्या आणि म्हणून या देशामध्ये ज्या भाषा त्या त्या राज्याच्या मग त्या अभिजात असेल किंवा मोठ्या संख्येने बोलणाऱ्या भाषांना आपण तेव्हाही सन्मान दिला आणि संविधानामध्ये तशा तरतूदी आहे महाराष्ट्रात का प्रश्न मराठीबद्दल नाही हिंदीबद्दल होता की हिंदी सक्तीची केली पाचवीपासून सक्तीची आहे पण आमच्या काही मित्रांना इंग्रजी सक्तीची आवडते इंग्रजीचा अलिंगन द्यायचं पण हिंदीचा मात्र हमापके हे कोण हा जो भाव आहे तो मात्र योग्य नाही तुम्ही सभागृहामध्ये ओव्हरच्या हॉटेल नाही सुरक्षा ही जीवितहानी होऊ नये यासाठी असते अनेकदा तुम्ही बघितलं असेल यावर विधानसभेत स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेब असताना एक सन्मान्य आमदार तेव्हाचे पण त्यांच्या विरुद्ध अनेक केसेस होत्या आणि हा वाद विधानसभेत झाला तेव्हा अध्यक्ष महाराजांनी रुगिंग दिलं की त्यांच्यावर गुन्हेगारी फौजदारीच्या अनेक केसेस असतील पण ते आमदार त्यांना संरक्षण देणं ही माझी जबाबदारी राज्यकर्त्याची जबाबदारी नागरिकांच्या जीविताचं संरक्षण करण्याची आहे ते वाह्यात आहे वाईट बोलतात म्हणून त्यांचं संरक्षण संविधानाच्या तरतुदीनुसार कसं काढता येईल उद्या एखाद्या पक्षाचं सरकार आहे आणि उद्या उद्धव साहेब सरकारवर खूप टीका करतात पण उद्धव साहेबांच्या जीविताची जबाबदारी सरकारवर आहे त्यांना तुम्हाला संरक्षण द्यावंच लागेल उद्या संजय राऊत साहेब आहे उद्या तुम्ही म्हणाल की त्यांचं संरक्षण काढा तर माझं कधीही पटणार नाही कदाचित ते सरकार विरुद्ध अतिशय खालच्या स्तरावर येऊन बघत असतील पण त्यांच्याही जीविताची जबाबदारी एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून ही सरकारवर आहे असं संरक्षण कोणाचंही काढून घेता येत नाही फक्त एक्सेप्शन आतंकवाद दहशतवाद नक्षलवाद अशा लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी मात्र सरकारची नाही अशा आहे अशा हजारो केसेस हजारो आहे तुम्ही जे म्हणताय मग त्या यावर तर अनेक नेत्यांचं संरक्षण काढावं लागेल मी तुम्हाला गा याचा गाभा सांगितला गा, की महाराष्ट्रामध्ये असणारा जो जो म्हणून व्यक्ती असेल त्याला संरक्षण देण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची संविधानानुसार आहे तुम्हाला संविधानाच्या विरोधात कोणत्याही सरकारला कृती करता येत नाही की हा माझा हा तुझा तो काहीतरी शब्दाचा उपयोग करतो अवमान करतो म्हणून त्याची संरक्षण काढायचं म्हणजे उद्या संजय राऊत साहेबांचं संरक्षण काढायचं हा उलटा प्रश्न माझा तुम्हाला असेल असं काढणे योग्य आहे का आणि म्हणून याचा संबंध त्याच्याशी जुडू नये त्यांचं वक्तव्य हे फौजदारी गुन्ह्यामध्ये बसत असेल तर निश्चितपणे रिपोर्ट केला पाहिजे एफ आय आर दर्ज केली पाहिजे आणि संविधानाच्या चौकटीत जर त्यांचं वक्तव्य नसेल तर त्यांच्यावर गुन्हा होतो आणि खूप आपला असं वाटतंय की खूप चुकीचं आहे तर आपण कोर्टामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये सुमोटो केस दाखल करू शकतो भाऊ तुम्ही हॉटेलच्या संदर्भामध्ये वक्तव्य केलं संदर्भातले जे हॉटेल आहे त्याबद्दल तुम्ही सभागृहामध्ये वक्तव्य केलं की त्यांना एक, एक पेशी दोन तासाची पैसे परवानगी मिळते नाही मुद्दा अतिशय गंभीर आहे दोन विषयावर अनेक लोकांनी माझ्याकडे तक्रार केल्या एक मीटिंग म्हणजे क्रिकेटच्या संदर्भामध्ये बेटिंगमध्ये ज्या घटना घडत आहे माहीत नसताना वडगाच्या मधून पैसे काढून बेटिंग केलं जात आहे आणि या संदर्भात जो आमच्या राज्याचा ऍक्ट आहे अपूर आहे योग्य कारवाई कडक कारवाई योग्य कारवाई म्हणण्यापेक्षा कडक कारवाई होत नाही आणि तसाच महाराष्ट्रातून काही लोकांनी मग मुद्दे पाठवले ओ वाय ओ थी एक एक ही एक इंटरनॅशनल या हॉटेल चेनला चागवणारी एक इंटरनॅशनल कंपनी आणि या मध्ये जेव्हा एखाद्या हॉटेलचं आपल्याला परमिशन घ्यायची असते त्या नगर परवानगी घालते महानगरपालिका ग्रामपंचायत जिल्हा परिषद अशा कोणत्याही परवानगी विना पोलिसाच्याही परवानगी विना हे हॉटेल चालतात आणि कुठं की काही ठिकाणी एखाद्याचं घर आहे दहा किलोमीटर दूर गावाच्या तिथं खोग्या बांधल्या म्हणजे तुम्ही व्यापारी लायसन्स घेत नाही कमर्शियल लायसन्स घेत नाही हॉटेलचं लायसन्स घेत नाही आणि एक एक तासासाठी या रूम उपलब्ध कशा होतात हा एक अभ्यासाचा विषय आहे एकदा आपण खूप पुढे गेल्यानंतर मग पश्चाताप करू नये आत्ताच याचा अभ्यास करून याचं योग्य पद्धतीने कायद्याच्या चौकटीत या व्यवसायाला बसवावं घाकेल हो अन्यथा उद्या जर एखादी काही घटना झाली तर मग मात्र त्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे असं आहे की आपण आता वीस हजार रुपये हे लोकतंत्र सेनानींच्या पेन्शनमध्ये दहा हजार वरून वीस हजार वाढ केली पैगंदा वयाचा जो निर्णय होता अठराच्या वरती जो अर्ज करता येत होता तोही वयाची अटस्थिती केली कारण काही असे तरुण होते जे सोळाव्या सतराव्या वर्षी जगमध्ये गेले तिसरा निर्णय आपण केला की एक महिन्याच्या वरती ज्या शिक्षा जागी त्या गं वीस हजार आणि एक महिन्याच्या आत असेल त्या दहा हजार आणि स्पाऊस म्हणजे पती जर जगमध्ये असेल तर पत्नी म्हणजे मृत्यूनंतर तर त्यांना अर्धी पेन्शन पण यासोबत एक आग्रही मागणी मी केली आहे की लोकतंत्र सेनानी जे एकोणीस से एकोणीस महिने जेलमध्ये राहिले त्यांच्या पुढच्या पिढीला आपल्या पूर्वजांचा हा पराक्रमी इतिहास यासाठी एक तांब्रपट आपण दिलं पाहिजे त्या तांब्रपटाचा आपण डिझाईनही केला मुख्यमंत्री मोदयांना मी आग्रहाची विनंती करणार आहे की साधारणतः आत्ता चार हजार एकशे तीन हे हयात आहे आणि हयात नसेल तरी जी काही संख्या असेल दोनशे तीनशे वर्ष सुद्धा ते ताम्रपट टिकेल असं तांब्रपट दिलं पाहिजे मुख्यमंत्र्याच्या सहीचं तांब्रपट त्याचं एक डिझाईन आपण तयार करून घेतलं आहे मुख्यमंत्र्यांना अधिवेशन संपल्यानंतर या विषयावर मी विनंती करून बैठक गावणार आहे आणि हे तांब्रपट लोकतंत्र सेनानींदा देण्याचा मी आग्रह करणार आहे